केंद्रामध्ये मोदींचं सरकार होतं, त्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
तसं समाधानीच म्हणावं लागेल, पण पाहिजे तसं शेतकऱ्यांना नाही ना. शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी आम- असं अस- असमाधानी आहे.
शेतकऱ्यांसाठी असमाधानी, काय केलं पाहिजे?
काय म्हणजे आता शेतकऱ्याच्या बाज बाजारभावाला कुठं माल पाहिलाय का तुम्ही? कुठं टिकून राहिलाय का तुम्ही? आता हे जर सोयाबीन आहे, आज गेल्या वर्षी काय अवस्था होती, आज तुमचं हे गॅस वगैरे तुम्ही लोकांना देताय, पण त्याच्या बदल्यात किती घेताय याचा काही विचार केला का तुम्ही? हं? सर्वसाधारण गरीब शेतकरी तो गरीबच राहिला ना, गरीबाला काय आहे? अपेक्षा काय आहे?
आता निवडणूक पुढ्यात आहे, लोक म्हणतात मोदीच पंतप्रधान होणार.
नाही, आपण गॅरंटी नाही देऊ शकत, कारण तसं आता राष्ट्र परिस्थिती पाहिली तर राजकारण तुम्ही पहा कसं चाललंय, किती सावळा गोंधळ आहे तिथं. त्यांच्या त्यांच्यात जर एवढा सावळा गोंधळ, सर्वसाधारण आमच्यासारखा शेतकरी काय सांगू शकतो?
भाजपने ज्या पद्धतीनं राजकीय पक्षांची फोडाफोडी केली, काय वाटतं तुम्हाला?
फोडाफोड. वाईट आहे हे दृश्य, वाईट आहे. सर्वसाधारण शेतकऱ्याला तर फारच वाईट झालेलं आहे.
पवार साहेबांना सोडून अजित पवार गेले, काकाचं चुकलं का अजित पवारांचं चुकलं?
चुकी नाही, काकांचं चुकलेलं आहे, पवारांचं काहीच चुकलेलं ना, तर अजित पवार चुकलेत.
म्हणजे अजित पवारांचं काही चुकलं नाही? अजित पवार चुकले.
हा, काकांचं कसं चुकल का?
मग अजित पवारांचं काय चुकलं? तर म्हणजे एक आहे, माझा प्रश्न पूर्ण घ्या की बाबा अजित पवार एक तरुण आहे, म्हणजे साठ पासष्ट वय त्यांचं पण आहे, पण कधीतरी आम्हाला संधी देणार का नाही अशी त्यांची अपेक्षा, चुकीचं काय?
चुकीचं एवढंच म्हणता येईल का बघ, कमीत कमी काकांना विचारून तरी जायला पाहिजे ना.
आता काकांना विचारून ते पहाटे तिकडे गेले, उपमुख्यमंत्री झाले, पुन्हा इकडे काकांनी घेतलं, पुन्हा उपमुख्यमंत्री गेलं.
मग आज जर सावळा गोंधळ मोठाल्यांमध्ये तर गरिबांनी काय सांगायचं
मग मला कधीतरी मला कधीतरी मला स्वातंत्र्य मिळणार आहे का नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
ना? म्हणजेच आम्ही आम आमच्यासारखे सर्वसाधारण लोक काय सांगू शकतो? यांना जर तिथं खुर्ची खुर्चीची आशा सुटत नाही, खुर्ची पाहिजे. तुम्ही कुणी कोण कुणीकडे काय का लोटांगड्या घेता? सर्वसाधारणनी काय करायचं? त्यांच्या मागं कोणच्या मागं पळायचं?
आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे आपण येऊ. कोल्हे आणि आढळराव असा सामना होऊ शकतो, कोण खासदार होईल किंवा तुम्हाला कोल्हेंबद्दलचं तुमचं मत काय?
तर एक तुम्हाला पहिला प्रश्न सांगतो, म्हणजे आमच्यासारखे बोलू नये, पण पहिल्यांदाच मी सांगतो का पाच वर्ष जे जा आता न- खासदार झालेत अमोलजी कोल्हे, कधी आमच्याकडे मी पाहिलं सुद्धा नाही अजून का बा आमच्या उमरज गावाला येऊन काय कार्यक्रम मध्ये भेट दिली, पुढं काय केलंय, आमच्या तरी काही लक्षात नाही आलं. तसे आढळराव कमीत कमी येत होते, सर्वसाधारण लोकांची तिथपर्यंत जाऊ शकत होते, असा माणूस होता.
पंतप्रधान म्हणून समाधानी आहोत, परंतु आम्हाला अमोल कोल्हे हा माणूस आमच्या तालुक्यातला आम्हाला अभिमान आहे त्याचा. कर्तबगारी चांगली आहे, नवतरुण माणूस आहे, एक चांगली दिशा देण्याचं काम आहे त्यांचं लोकसभेत.
कोल्हेंना तुमचा पाठिंबा.
हो.
आता कोल्हेंच्या समोर शिवाजीराव आढळराव उमेदवार असू शकतात, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आता शेवटी जनता काय करेल ते, पण आमचा माणूस कोल्हे आहे.
तर शेतकऱ्यांची व्यथा खूप आहे. शेती मालाला बाजारभाव मिळत नाही. अनेकदा आता सध्या कांद्याची परिस्थिती आपण पाहतो, कांद्याची निर्यात बंदीचं धोरण, दरसोडीचं,
हे सगळ्या गोष्टी अमोल कोल्हेंनी लोकसभेत पूर्ण मनाने अंतःकरणातून मांडलेल्या आहेत. हे माझ्या मनात
प्रश्न मांडून सुटत नाही ना.
सुटत नाही. शेवटी पंतप्रधान शेवटी बीजेपीचा आहे, पण सत्तेशिवाय शहाणपण जरी नसलं तरी पण एक चांगल्या सत्य मनाने त्यांनी काम केलेले हे मला वाटतं.
मग सत्तेशिवाय शहाणपण नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.